शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 25 जून 2025चा हा व्हिडिओ आहे. आता हे लोडिंग चालले. श्री बोराडे सर रिटायर शिक्षण अधिकारी होते. सरांनी आता संभाजीनगरला जो फार्म हाऊस तयार केलेला आहे त्यामध्ये ही 4 वर्षाची रोपं 60 किलोच्या बॅगला जी रोपं आहेत ही रोपं लावायची आहेत, जेणेकरून जमिनीत लागले की लगेच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. झाडं पण झपाट्यानं फास्ट वाढतात. केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता केशर आंबा जर म्हणलं तर हा आंबा जमिनीत लागला की फास्ट वाढतो. अगदी पुढच्या वर्षी याचं खोड मनगटासारखं होते आणि आपल्याला उत्पादनही लगेच घेता येते. बघू शकतो आपण अशी थप्पी लावली जात्या. सरांनी सर्व मिक्स झाडं फार्म हाऊसवरती घेतलेले आहेत, ते पण 60 किलोच्या बॅगमधली 4 वर्षाची रोपं घेतलेली आहेत. आता.